जय मल्हार, जय अहिल्या. महाराष्ट्रातील तमाम माझ्या धनगर बांधवांना, मेंढपाळ बांधवांना, भगिनींना, सर्वांना मानाचा जय मल्हार. आजचा व्हिडिओ आणि हा लाईव्ह करत असताना जरा सर्वांनी आपले लाईव्हमध्ये सर्वांनी ऍक्टिव्ह व्हा, सर्वजण जॉईंट व्हा आणि हा व्हिडिओ जरा डोळे फाडून नीट बघा, जो आता व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि खरे जर का तुम्ही ह्या गोष्टीला जर का गांभीर्याने घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यासाठी जर का तुम्ही सर्वजण तत्पर नाही झालात तर लाज आपल्याला वाटली पाहिजे आणि धनगर म्हणून घ्यायची कुणाचीच लायकी नाही. जरा आज जरा स्पष्ट बोलतो हा. कुणाला काय बुडा लागलं लागलं तर मला काय फरक पडत नाही. अगोदर हा व्हिडिओ बघा जरा. आत्ता मी भक्तिशक्ती चौक निगडी या ठिकाणी आहे. देहू रोडला काल रात्री, काल रात्री म्हणजे दुपारच्या टायमिंगला का 4-5 वाजता आपली मेंढरं चरायला गेली म्हणून शेलारवाडी या ठिकाणी काही तिथल्या नालायक नराधम भाडखाऊंनी आपल्या मेंढपाळ बांधवांना आणि भगिनींना कशा प्रकारे मारहाण केली याचे व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला. व्हिडिओ बघा जरा नीट. मारहाण केली ती इथपर्यंत की आमच्या एका भगिनीचा हात तोडलाय, हात खोबणीतून फ्रॅक्चर झालाय. आता 10 मिनिटाच्या अंतरावरती त्यांच्या वाड्यावर मी पोचतोय. मी खरं तर देहू रोड पोलीस स्टेशनला चाललो होतो. खरं तर माझी इच्छा होती तो जो कुत्रा आहे त्याला स्वतःच्या हाताने त्याचा हात खोबणीतून बाहेर काढायचा. मी खरं तर त्याच हिशोबाने निघलो होतो, परंतु आत्ता मला माहिती मिळाली की देहूरोड पोलीस स्टेशननी त्यांना काल पकडून आणलं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना कोर्टात हजर केले. तो व्हिडिओ बघू रे. तर हा व्हिडिओ जरा सगळ्यांनी नीट बघा, ऐका जरा की तो कसा पद्धतीने बोलतोय.
फोटो काढायचं काय काढ रे बाई, काय वाकडी होत नाही. मी बेगडे बेगडे लक्षात घे. यायला तुला वाटलं काय? कंपनीची ते भांडव्या वर्षाला 5-7 दिवस बाकी आहे का? या बाकी.
बघा जरा व्हिडिओ नीट बघा सगळ्यांनी.
काय म्हणतो? काय म्हणतो? काय म्हणतो तू? बोल, काय म्हणतो? बोल ना आता.
म्हणजे आता मारून मारून आता बकरी इथं.
त्यांची आई घातली मारली असेल त्यांनी. आमच्या रानात नाही चालायची.
बिन माणसाची बकरी इथं.
मारली हा बकऱ्या.
मार मार.
हा, तुझ्या
आता हा मास्क बघितला ह्याचा, ह्याच्या इच्छा आता तोंडात मला शिव्या येत आहेत, पण काय होतंय ते जरा थोडस त्याच्यातलं कुठे रे तो काढ फोटो.
ह्या आमच्या भगिनीला मारहाण झालेली ही तिची अवस्था बघा, दिसली का? जरा डोळे फाडा, नीट बघा. हे एक झाला फोटो, हा दुसरा फोटो बघा. हात तोडलाय, अक्षरशः तोडलाय. हा ही अवस्था. आणि बसा अजून घरात बसा, अजून बिंदास घरात बसा, टीव्ही बघा, मालिका बघा, चॅनल बघा, गाणी बघा, बसा. इथं आमच्या मेंढपाळ बांधवांच्या भगिनींवर पार हात उचलायपर्यंत मजल गेली, आता हात तोडण्यापर्यंत. आणि तुम्ही आपल्या च्याच्या मॅम्या करत बसा नुसतं. काय चाललंय, कसं चाललंय, कसं काय तोडला, कुणी तोडला, मग अमुक करू, फलाना करू, डिमका करू, लसूण करू. हे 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 जे तुमची जी नामर्दानगी तुम्ही दाखवताय ना, ह्याच्यामुळे ह्या महाराष्ट्रात एक दिवशी या धनगर जात ही अस्तित्वातून संपुष्टात येणार आहे, लक्षात घ्या. आता पोचतोय काय, कोण नाही आलं नाही आलं मला काही फरक पडत नाही. जोपर्यंत हा घनश्याम बापू हाके जिवंत आहे ना, तोपर्यंत जो जो कुत्रा या महाराष्ट्रात धनगरांवर अन्याय करीन, माच करीन, त्याला अख्खा उभा आडवा तोडून गाडल्याशिवाय घनश्याम बापू हाके शांत बसणार नाही. खरं तर आज माझी इच्छा होती, माझ्या गाडीत पण मी काय ठेवलंय ना, जी जी कुत्री अशी येतात ना आडवी आमच्या मेंढपाळ भगिनीवर हात उचलायला, त्यांचे हात कसे खोबणीतून बाहेर काढायचे आणि पाय कसे ढुंगणा खालून बाहेर काढायचे, हे सगळं करण्यासाठी काय काय ठेवतो. माझी तर आज इच्छा होती उद्घाटन करावं म्हणून, पण आता तिथं बनसोडे साहेब आहेत देहूरोड पोलीस स्टेशनला, त्यांच्याकडे आता मी पोहोचतोय. त्याच्या अगोदर मी त्यांना फोन केलता, त्यांनी सांगितलं की सदरच्या आरोपीला अटक करून त्याच्यावरती गुन्हा नोंद करून 324, 26 असं काहीतरी आणि अजून बाकीचे बरेचसे गुन्हे टाकलेत आणि त्याला कोर्टात हजर देखील केलं. त्यामुळं आता मी ते आमच्या मेंढपाळ बांधवांच्या वाड्यावर चाललोय आणि जरा तुम्हाला सगळ्यांना जरा डोळे फाडून बघा, आमच्या मेंढपाळ बांधवांच्या वाड्यावरती माझ्या त्या भगिनीचे काय हाल चालले. हे का दाखवावं लागतं, का करावं लागतं की महाराष्ट्रात धनगरांची अवस्था काय बघा. आरक्षणासाठी कानाडोळा, आरक्षण नाही मिळत, चराव पूर्ण नाही मिळणार, मेंढपाळांसाठी काही निधी ते पण नाही देणार, मेंढपाळांसाठी कायदा करा ते पण करणार नाही. मग काय, फक्त धनगरांची मतं मतं मात्र घ्यायला आहेत, गोंगडं टाकायला, काठी घ्यायला, भंडारा उधळायला तेवढ्याच आहेत मात्र आमचे सगळे दलाल भडवे हे राजकारणी. यांनी नेटाने एकदम परफेक्ट काम दिलं यांना, भडव्यांना. हे असल्या गोष्टी कसं काय येताल हो तुम्ही? हे हे ह्याच्यात मात्र मग कसं तिथले स्थानिक राजकारण, आता स्थानिक स्वराज्याचे इलेक्शन आले आहेत, कसं काय तिकडं कसं जायचं, मग त्या लोकांच्या गावातली मतं आम्हाला मिळणार नाहीत. ह्यासाठी ही आजूबाजूला असणारे दलाल भडवे बिळात घुसून बसलेत. हे बोलणार मी आज. आज झालेला हात घेऊन तिथं पालाच्या ते स्वतःचा वाडा आहे, ते पालावर तिथं आता मी पोचतोय. तिथं ना दवाखान्याची सोय, ना औषधाची सोय, ना तिथं स्थानिक पोलीस प्रशासनाने देखील तिथं घेतली दखल पटकन. बनसोडे साहेबांचे मी आभार मानतो आणि जानकर साहेब आहेत, त्यांनी देखील तत्परता दाखवून त्वरित त्या गुन्हेगाराला अटक केली. त्यांचे मी आभार मानतो पोलीस प्रशासनाचे. परंतु मला ते पाडोळे आमचे मेंढपाळ बांधव, त्यांनी ज्यावेळेस आज सकाळी फोन केला आणि काल रात्री, साहेब आम्हाला असं असं मारहाण करतायत पोलीस स्टेशनला, मी जाऊन तिथं फोन द्या म्हटलं. कोण आता तिथं असतील ठाणे अंमलदार किंवा कोण, त्याचं म्हणणं हे फोन ठेव. ते आमच्या पाडोळे मेंढपाळ बांधव नव्हते, फोन ठेव, तुला अक्कल नाही का, बाहेर हो. ही तुमची भाषा. मी सर्व पोलीस प्रशासनाला नाही म्हणत आहे, पण जे काही असे लोक आहेत पोलीस प्रशासनात, ज्यावेळेस आमची मेंढपाळ बांधव न्याय मागायला जातात त्यावेळेस त्यांच्याशी अशी वर्तणूक करतात. हे तुम्ही फक्त उघड्या डोळ्यांनी बघा, तुम्ही फक्त उघड्या डोळ्यांनी बघा, काही होणार नाही तुमच्याच्यानी. हे असे हल्ले होणार, उद्या ह्यांच्यावर होतात, उद्या तुमच्यावर पण होणार आहेत, लक्षात घ्या. तेव्हा मात्र मग तुम्ही पण असेच दुसऱ्यांकडून अपेक्षा करू नका मदतीला यायचं कोणी. हे जे आपली आपण स्वतः बुजदिलगी दाखवतोय ना, भीती, गुलामगिरी करायची, सतरंजा उचलायच्या आहेत, जोडे उचलायचे आहेत, ह्याच्यातच आपल्या पिढ्यानपिढ्या बरबाद झाल्या, आयुष्य आपलं त्याच्यातच गेलं सगळं. पण मेंढपाळ भगिनीवर आज खरं तर हजारोंच्या संख्येने इथं लगेच तत्पर त्या वाड्यावरती आपली बांधव जमायला पाहिजे. हाय ना आजूबाजूला इथं कितीतरी लोक आहेत, खूप आहेत. आणि मी म्हणतो धनगर समाज नाही, इतर माणुसकी म्हणून सर्व जातीच्या, सर्व धर्माच्या सर्व लोकांनी त्या ठिकाणी यायला पाहिजे होतं. कारण एका महिलेवरती पार हात तुटोस तर बाबा असं काय गुन्हा केलता? हा काय गुन्हा काय केलता? परवा दिवशी त्या रिक्षा चालक सामाजी मरगळे त्यांचं प्रकरण उडवून टाकलं, डोक्याला मार, अंगाला मार, आणि मस्तीत परत अजून काय, मी कोण आहे, कुणाचा पोरगा? अरे जाटू, तू कुणाचा का पोरगा असे ना, कुणाचा पोरगा? आमच्या सारख्यांशी ह्यांची मुठभेड व्हायला पाहिजे होती, मग ह्यांना दाखवलं असतं काय असतं ते. आणि माज मस्ती सगळं मॅनेज, मालकावर कारवाई नाही. परवाचं प्रकरण सांगतोय, सामाजी मरगळे, त्यांची मुलगी आणि त्यांच्या पत्नी, मुलं 5 दिवस झालं रडतायत पोलीस स्टेशन वर, धाय मोकून रडतायत पत्रकारांपुढं, मीडिया पुढं, आम्हाला न्याय पाहिजे. एवढी मस्ती, एवढा माज, साधं त्या कुटुंबियांना जाऊन तिथं तुम्हाला माफीची सुद्धा मागावी नाही वाटली. अशा कोणत्या मस्तीत आहात तुम्ही? मी पुन्हा पुन्हा सांगतोय, मला कुणाच्या आडव्यात यायला आवडत नाही, पण माझ्या जर का जातीच्या आणि माझ्या मेंढपाळ बांधवांच्या जर का कोण आडवा आलं तर तो किती मोठा काय असू दे, त्याला सोडणार नाही. ज्यांनी हे केलं आजचं प्रकरण, तो खरं तर त्याचं लक आहे की तो आतमध्ये, पोलीस स्टेशनच्या कस्टडीत आहे किंवा कोर्टाने त्याला शिक्षेचं म्हणतो ते. आज तो असता तर तुम्हाला लाईव्ह दाखवलं असतं त्याला कशा पद्धतीने धनगर शासन कसं असतं आमचं. पण ठीक आहे, कधी ना कधी तर येईलच ना बाहेर. आणि हे करणं जरुरी काय आहे, कारण की असले प्रकार महाराष्ट्रात घडतायत गेले कित्येक वर्ष. तुम्ही आम्ही फक्त बघतोय, बघायचं, अरे रे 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 खूप वाईट झालं एवढंच, बाकी काहीच नाही, फक्त एवढंच, अरे रे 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 रे. आणि एक सांगतो, परवाचं प्रकरण सामाजिक मरगळेचं सुद्धा आणि आजच्या ह्या प्रकरणात झालेली हे असे प्रसंग आज आपल्याला दिसतायत. त्याचं गांभीर्य मीडियाने दाखवून दिलंय, परंतु असं महाराष्ट्रात हजारो केसेस रोज घडतायत, रोज. मेंढपाळ बांधवांवर अन्याय, मेंढपाळ भगिनींवर अन्याय, मेंढपाळ आमच्या समाज बांधवांवर अन्याय, आमच्या धनगर समाजावर अन्याय. हे सगळं उघड्या डोळ्यांनी बघून जर का तुम्ही शांत बसतात तर तुम्ही धनगर म्हणायचे लायकीचे नाहीत आणि शंड आपल्यासारखे आपणच. माझ्यासह सगळ्यांनाच मी बोलतोय, जे जे आपल्या जातीसाठी उठून तत्परता दाखवत नाही ते सगळेच सगळेच. आता कुठे रे ते घर कुठे, कुठल्या बाजूला बघ. हे आम्ही आता पोचलोय. हा देहू रोडचा पूल उतरला की राईट साईडला बघ रे कुठे. अक्षय जर ती रोडलाच थांबली होती, राईटला कुठे रस्ता आहे. इकडून त्याने उतरल्यावरती लगेच उजवीकडे रोडला थांबले, म्हणजे उजवीकडे रस्ता कुठला जातो? आज असेल.
तर कुठे ठोकलेत बघ.
मध्ये हे करून फक्त त्या की नंबर त्याचा.
नाही, तो इथंच कुठेतरी रोडलाच थांबलाय. एक मिनिट थांब. इकडे एंट्री आहे ना? मिलिटरीचे वाटतं.
हा, अक्षय थांब रे, जाऊ दे.
त्यांना इथं विचारू ना, बकरीवाले इथे.
ए लाव, 2 मिनिटं.
एक मिनिट थांब जरा, लाईव्ह विचार जरा, 2 मिनिटं थांब. कुठून जायचं?
इथून आला नाही तर रिटर्न आला ना.
हा.
पाठीमागे.
कुठे तिकडे जायचं का?
हा, तिकडेच आहे वा.
दाख किती लांब
आता रस्ता आहे का वळायला इथून?
तिथून का कशी काय वा?
थांब, वळवतो तिकडून. म्हणजे कुठे आता ते दोन रस्ते फुटलेले तिकडून का?
दोन पाठीमागे फुटलेत का?
हा.
तिकडे झालं का तिथे?
बुद्ध विहार बाबा.
येऊ दे पाठीमागे.
हॅलो.
येऊ दे, येऊ दे.
बुद्ध विहार पशी थांबा तिथं, बुद्ध विहार विचारत आलो आम्ही.
ते मारलं ते कोण होतं रे तुझं?
फोन चालू ठेवा.
चुलती हो? हा.
मेवणीची.
बरोबर.
फोन चालू.
घातला आहे खाली. त्या मिलिटरीच्या रानात काय ते तिथं?
त्याचं रान नव्हतं ना?
नाही नाही.
त्याच्या आईचं भोग त्याच्या. मग एवढा आईनीच वेळेला काय गाडीला मा त्याच्या बापाचा मादरचोत, त्याच्या आईच्या पुच्छित पाय त्याच्या आई झव्याचे. ये तिकडे आलो मी.
हा, काळी गाडीची लाईट बघा आमची.
डावीकडे जाऊ ना बुद्ध विहाराकडे.
ट्रॅक्टर कुठे रस्त्यावर? त्यांनी दाखवलं, आता रिवर्स आलो पुढे होत.
अरे पुढून लेफ्ट आहे. तू एवढं त्यांना एकदम असं हे करतोय काय?
अहो थांबा, येतोय म्हटल्यावर थांबायचं ना.
थांबू दे, थांब, बुद्ध विहाराच्या तिथे जाऊ, थांब.
पुढे त्या माणसाला
फोन ठेव. हा, इथं.
थांबा.
एक मिनिट थांब, तू फोन ठेव, मी विचारतो. बुद्ध विहार इकडेच आहे का दादा? बुद्ध विहार इकडेच आहे का बुद्ध विहार?
बुद्ध विहार आहे ना, समोरच आहे.
बरोबर.
किती 100 मीटरवरच आहे, लेफ्ट लेफ्टला आहे.
हा, एवढा तू पत्ता त्यांना माहिती किती सांगताय तर बुद्ध विहार म्हटल्यावरती तर आता ते त्यांना काय जर माहिती थोडीशी इथली कमी असेल. इथंच बघ, आजूबाजूला वाडा असेल. इथं कुठे? इथं नाही ना? इथं दिसते, इथं काय ग्राउंड आहे का?
ही दिसतं इकडे बघ, लेफ्ट साईडला, लेफ्ट साईडला.
कुठे? आहे का तिथं वाडा?
रोड आहे.
वाडा दिसतंय का?
हा, वाडा तिथं.
इथून आहे का रस्ता बघ बरं.
आहे, इथूनच आहे.
कुठे वाडा?
समोर.
हं?
समोर काय लेफ्ट साईडला.
हम्म.
मिलिटरीचं रान आहे, त्याच्या आईची पुच्ची तो कोण आई जावा त्याच्या आईला भोग आई झवायची. आई निजवा म्हणतोय आमच्या त्या बापाचं काय आई झवायच्या आईचं भोसडा त्याच्या. ये
तिकडं वरती.
कुठे? नाही नाही, ते आपले लागलेले त्यांना कुठे? ते कुठे?
तेव्हा तेव्हा तिथं वरती ते पाहिले का?
तिकडे जायचं का मग? नाही नाही, पाल कुठे? तिकडे आहे का?
तेव्हा त्या समोरची गाडी लागली ना तिथे.
हा, मग गाडी राहू दे का इथं?
नाही गाडी घेतो.
गाडी घेतो. अक्षय घेतो गाडी, असू द्या.
अक्षय.
घे गाडी. बस बस गाडी.
तिथं मग आम्ही अलीकडच्या साईडला येऊन थांबलो रोडच्या.
आणि कुठे झालंय, कुठे आलता तो मारायला?
हे काय इथंच खाली साहेब रेल्वेच्या कडं.
आणि ते रान त्याचं होतं का?
नाही नाही, आप
मग एवढा मास कोण आहे जवळ रुबाब शोधवत होता?
इकडनंच घ्या साहेब, ज्या वेळेला आलो तिकडनं.
अरे टाकायच्या कुऱ्हाडीचे ठोके आई घाल्यावर त्याच्या आईला एवढा काय विचार करा, आम्ही हाय की इथं.
नाही ना साहेब, लय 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 लोक येतात तो मरणाकडं.
अरे किती का लोक आहे ना.
सकाळीच ते हात मोडलाय तरी आहे त्या लाईटी कोण पेशंट ते नाही, त्या लाईट दिसते समोरची, इकडची इकडची जिथून आपली गाडी आली ना तिथूनच वाटतं.
अरे पण आम्ही हाय की इथं, एवढं काय पर आपलं पर कुठे जायचं? इकडं का? हा,
असं इकडं नाही बाबा, इथून सरळ सरळ सरळ, म्हणजे आपल्याला रस्त्याच्या साईडला लावायला.
इथून आहे का रस्ता वरती? इथून घेऊ.
इथे दाबून लावली तरी चालते. बसते ना.
इकडं झालंय.
काय चाललंय, बरं आहे का?
काय झालं? आहे का बाजू बरी आहे का?
काय नाही, जरा हे जरा भानगड झाल्या रात्री बसायले त्यांना.
ताईला लागलंय का जास्त? का
ते काय लय लागले, काय सांगायचे.
बसायला जरा 2 मिनिटं चहा घे सोडून.
काढता येते तसंच बसून
वर लागून वर लागून
काठी आहे का?
असू दे, असू दे, असू दे.
नाही, इकडे बस, याच्या बसा.
ते हाड आहे ना, हाड फ्रॅक्चरच करून टाकले.
काय मारलं तिथं?
दांडा दांडा म्हशीचे दांड इकडं पण इथं मारले आणि इकडं तर लय मोठं मारले.
होय, दवाखान्यात गेलता का नाही? मग काय म्हणले डॉक्टर?
ऑपरेशन करायचं.
आता उद्या त्यांना घेऊन जाणार आहे
फटा आहे बरं का, फटा.
हे बोलवून घेतली, म्हणलं इथं आपली जायची याची सोय नाही, मग तिकडं गावाकडे न्यावं लागतं.
मी गावाकडे उद्या घेऊन.
तू पण बाहेर काय टाकायची कुरं डायरेक्ट त्याच्या आईला. एवढं काय गावा, आम्ही हाय की इथं.
नाही नाही, एकटीच ते 5 जण आहे.
नाही रे, दोघ जणी दादा आम्ही.
ते म्हणजे त्यांचा 5 जणी होते आणि ते दोघांनी मारली त्यातले.
कोण चौघ पाच जणी होत ती.
अजून कुठे कुठे लागलं?
मांडी कोण लय मारले,
राहू दे, राहू दे, राहू दे.
हा, थोडं खालीच आहे, थोडा इथंच आहे म्हणजे
मागणं लय वेगळं करून ठेवलं.
मग आता ऑपरेशन काय सांगितलं डॉक्टरने?
काय त्याचं काय म्हणणं नसत्या साऱ्यासाठी.
ऑपरेशन करायला सांगितलं मी.
होय, काय म्हणजे कुठे कुठे ऑपरेशन? ते हाताचं
हा, मग इथलं इथलं कट झालं, इथलं
इथलं बारकं हाडकाचं कट झालं.
हा, एक सरा काढलाय.
त्याला आई घाले आणलं वाटतं उचलून चौकीत. मला आता बनसोडे साहेब म्हणले त्याला चौकीत आणले, त्याला कोर्टात त्याच्यावरती गुन्हा दाखल केलाय. किती जण होती मारायला?
दोन होते.
तसे 5 गडी होत.
अहो तुम्ही काय मला कळत नाही, दांडकी टाकायची आम्ही हाय नाही परत.
आम्ही नव्हतो
मला फोन तर करायचं एक झालंय म्हणून.
हे दोघ काय
आम्ही नव्हतो कोणी. भाकरी एखादं नव्हतो.
मला फोन कुणी केलता?
सगळे लांब लांब होते. मी केलं लांब लांब.
तू केलता ना? हा.
मी नुकताच देवावरून आलो, इथं टेकलो, त्यांचं असं चाललंय लगेच तुम्हाला
पळून गेले लगेच पुन्हा खाली.
आणि रान पण ते मिलिटरीचं.
मिलिटरी जरा
पूर्ण मिलिटरी. आता सकाळी
मी आता सकाळी चालू होतो कराड, मागणं कुणी कुठं आला एक जणी इथं काराच्या मागं फटका टाकला.
कधी?
सकाळी जाता जाता.
चालू गाडीवर
सकाळी.
हा, कराड चालू होतं आपलं वावर.
त्यांच्यातलाच आहे.
परत धमकावत्यात येऊन तुम्ही आता तुमचं खैर नाही.
कोणाला यायचं यायला येणार ये इकडे. कोण आम्ही माणसं
बघा ना आता काय आता मोटर चालू
एवढं काय तेव्हा घाबरायचं.
आबा ह्याच्यात मेन जे गडी मारणार पप्पू नाव
होतो.
बसले काही चालू आहे ना?
भोसले, त्याला अटक करायला पाहिजे.
हा, चाल.
इकडे थांबा, इकडे थांबा. तर ताई इकडे
तिथं या इकडे इकडे.
हे बघा, हे किती लागले बघा हे आपल्या भगिनीला. एक ठिकाणी नाही, तीन ठिकाणी लागलंय. हे असे मेंढपाळांवर हल्ले महाराष्ट्रात सगळीकडे होत आहेत. हे खास तुम्हा सगळ्यांना दाखवलं.
होते रे.
महाराष्ट्रात असलेली 2.5 कोटी जनता आहे ना महाराष्ट्रातली धनगर समाज बघा. आणि येऊन ते येऊन परत आमच्या ह्या आमच्या बाबाला ह्याला कानफाडत टाकली परत अजून सकाळी. काही कारण नाही. हे कुठे फडणवीस सरकार, लाजा वाटायला पाहिजे तुम्हा लोकांना, लाजा. हे आमच्या पर भगिनींवर हात उचलण्यापर्यंत मजल गेली कुत्र्यांची.
आणि कोण आहे जवळ तीन आडवाला कोण कुत्रा आहे ना त्याला म्हणा इथं घनश्याम बापू हाके उभा आहे. किती 1 तास 2 तास थांबतो, कोणाच्या गांडीत दम आहे ना त्याने यावं आता इथं आणि फक्त हात लावून दाखवा कुठल्या माझ्या बांधवाला, मग मी पण सांगतो काय ते. हे तुम्हाला जर लोकांना जर का नुसतं बघून नुसतं मजा घेण्यात जर का तुम्हाला याच्यामध्ये खूप मोठेपणा वाटत असेल ना, जे पण आज महाराष्ट्रात सगळे या आजूबाजूच्या देहू रोडच्या देहू आळंदी सगळ्या आजूबाजूच्या परिसरात हजारोनी बांधव आहे. हा एका समाजाचा नाही, माणुसकीचा विषय लक्षात घ्या. काय चूक, चूक काय? फक्त मेंढरं चरायला गेली, ते पण शासनाच्या रानात, आर्मीवाल्याच्या रानात, म्हणून ही अवस्था. पर हात तुटोस तोर मांडीवरती पाठीला सगळीकडं, असा काय गुन्हा? या आमच्या बाबाच्या कानफाडात टाकली का? काय कारण? मेंढरं चरायला त्यांना कुठे रान नाही म्हणून इथं मेंढरं चरली, ते पण आर्मीचं रान आहे त्याच्यात, म्हणून ह्यांचा रुबाब का रे बाबा? मोगलाई लागली. हे तुम्हाला खास दाखवतो ह्यासाठी की हे एवढं बघून आम्हाला काल रात्रीपासून तळपायच्या मस्तकाला गेले, कधी इथं पोचतोय असं झाले. मला खरं तर पोलीस स्टेशनला आणि खरं तर त्या कुत्र्याला आज तोडायचा होता, परंतु त्याला त्याचं चांगलं नशीब आहे की त्याला पोलिसांनी रात्रीच उचलला. आणि हे तुम्हाला यासाठी दाखवायचं की हे असं महाराष्ट्रात कायमस्वरूपी होते. ते पाल दाखव काय अवस्था आहे बघा.
मला म्हणतो साहेब तुला लोणावळ्यापर्यंत जास्त सांगतो.
नाही नाही, काय अवस्था आहे बघा. हे असं पालात राहून हे करून आपलं स्वतःचा उदरनिर्वाह करत असताना हे आमच्या भगिनीवरती हात उचललाय. कुठला मादरचोद बादशाह कोण इथला रुबाब लागून गेलाय तेच मला बघायचंय जरा, म्हणून त्यासाठी खास आलोय. आणि हे असं जर का तुम्ही बघून हे असं शंडासारखे बसता राहत ना, तर हे जे आज मारहाण इथं झाली ना, उद्या तुमच्या घरापर्यंत होणार आहे, लक्षात घ्या. आणि तरी देखील तुम्ही शांत, काही नाही, चालू दे. धनगरांना हाना मारा, त्यांच्या भगिनींना बहिणींना शिव्या घाला, त्यांच्यावर जातीवाचक शिव्या घाला, त्यांना शिव्या घाला, दांडक्याने हाना, तरी आम्ही शांत. तिकडे सामाजी पार मरायला लागलाय शेवटच्या ह्याच्यात आहे आणि त्यांच्या बायका पोरं न्याय मागतायत, तरी सुद्धा तुम्ही अजून शांत. अरे ते मस्तवाल कोण आहे त्याला दाखवा ना त्याची जागा, अजून त्याला फिरवा महाराष्ट्रात, अजून घ्या डोक्यावर नाचवा अजून. तुम्हा सर्वांना माझं सांगणं आहे, अहिल्या मातेचे जर का तुम्ही भक्त आणि खरे धनगर असाल ना, तर ज्यांनी सामाजिक मरगडवर ही वेळ आणली ना, महाराष्ट्रात एक सुद्धा त्याचा कार्यक्रम होऊन द्यायचा नाही, लक्षात घ्या. एक सुद्धा, जोपर्यंत ते माफी मागत नाही त्या कुटुंबियांची आणि आमच्या ह्या भगिनीची पण, ज्या कुत्र्यांनी हे काम केले त्याच्या सर्व जे कोण असतील त्यांनी जोपर्यंत हिथं येऊन आमच्या ह्या भगिनीचे पाय धरून माफी मागत नाही, पायात लोटांगण घालून, तोपर्यंत जरी तो कायद्याच्या कचाट्यातून सुटला तर या धनगरांच्या कचाट्यातून सुटणार नाही, हे तुम्हाला आज सांगणं आहे. एवढंच लक्षात ठेवा. जय मल्हार, जय अहिल्या. पोलीस स्टेशनला जाऊ ना आता, पोलीस स्टेशनला इथून पोलीस स्टेशनला जाऊ देहू रोडला, आणि तिथं जाऊन परत एकदा तिथं पण गुन्हा दाखल झालाय, त्याला अटक केली. ठीक आहे.
गेम केलं ना?